गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं, विरोधक म्हणून, सामान्य लोक म्हणून जेव्हा केव्हा एखादी मागणी या सरकारकडे करतात, ज्याच्यामध्ये आम्हाला कर्जमाफी द्या, कारण इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला शब्द दिला होता, सरकार म्हणते पैसे नाही. जेव्हा आमच्या लाडक्या बहिणी म्हणतात की आम्हाला तुम्ही पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपयावर म-, महिन्याचं मानधन तिथं घेऊन जाणार होतात, ते आता द्या, तेव्हा हे सरकार म्हणते आमच्याकडे पैसा नाही. जेव्हा जिल्हा परिषद आणि पी डब्ल्यू डीचे छोटे कॉन्ट्रॅक्टर म्हणत आहेत जे काम आम्ही केलेली आहेत पण कामाला अजूनपर्यंत आम्हाला जे काही कॉन्ट्रॅक्ट आम्ही केले, काम केले, त्याला पैसा मिळालेला नाही, आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, सरकार म्हणते पैसा नाही. जेव्हा समाज कल्याण विभाग, ओबीसी विभाग व इतरही विभाग तिथे असणारे विद्यार्थी जेव्हा म्हणतात की आमच्या स्कॉलरशिप वेळेवर द्या, आमच्या योजनेला त्या ठिकाणी मदत करा, तेव्हा सरकार म्हणते आमच्याकडे पैसा नाही. इथं येऊन अनेक नेते म्हणतात की आमच्याकडे पैसा नाही, पण दुर्दैव असं की हे सरकार पैसा कुठं वापरते हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. समृद्धी महामार्ग याच्यामध्ये पंधरा हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे हे अनेक वेळा आम्ही सांगितलेलं आहे. आम्ही ई ओ डब्ल्यूला पत्र लिहिलं, आम्ही पंतप्रधान साहेबांना लिहिलं, सी एम साहेबांना लिहिलं, इतरही सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी लिहायला पाहिजे तिथं आम्ही लिहिलेलं आहे. त्याच्याचबरोबर लोकलेखा समितीच्या माध्यमातून, ज्याचा मी एक सदस्य आहे, अध्यक्षांच्या मदतीने व तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मदतीने आम्ही एम एस आर डीला आता नोटीस पाठवलेली आहे, ज्याच्यातून हा जो भ्रष्टाचार समृद्धी महामार्गामध्ये तिथं झाला होता तो कुठंतरी कसा झाला, काय झालं याचे पुरावे आम्ही दिलेले आहेत. एका मोठ्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या कुटुंबियाच्या एका व्यक्तीच्या नावाच्या कंपनीला सातशे कोटीचं एक्सकेलेशन तिथं दिलं. आता तुम्ही म्हणाल एक्सकेलेशन काय, आता पुणे रिंग रोड तेरा हजार सोळा हजार कोटीचा पहिलं एस्टिमेट होतं, आता वाढत वाढत तेच एस्टिमेट त्याच किलोमीटरला किती कोटीवर गेले तर ते बेचाळीस हजार कोटी रुपयाला गेलेलं आहे. तसंच आपण बघितलं समृद्धी महामार्गामध्ये सुद्धा सहा ते सात हजार कोटीचं त्या काळामध्ये एस्केलेशन झालेलं आहे. आता शक्तिमार्ग तुम्ही जो करत आहात त्यालाच पॅरलल एक नॅशनल हायवे गडकरी साहेबांनी केलेला, आत्ता केलेला आहे आणि त्याच्यात खर्च किती आला आहे तर तो आपल्या राज्य सरकारच्या एम एस आर डी सीच्या अंतर्गत केलेल्या रोडपेक्षा तो खर्च कमी आलेला आहे. गडकरी साहेबांनी आता नवीन रस्ता जो प्रस्तावित केलेला आहे त्याच्यामध्ये आठ लेनचा रस्ता आहे. त्या आठ लेन रस्ता म्हणजे अतिशय मोठा रस्ता, प्रशस्त रस्ता, याला केंद्र सरकार म्हणजे गडकरी साहेब किती खर्च करतात पर किलोमीटर? एकाहत्तर कोटी रुपये. आता राज्य सरकार एम एस आर डी म्हणजे हे मलिदा खाण्यासाठी, पैसा खाण्यासाठी, कमिशन खाण्यासाठी, करप्शन करण्यासाठी त्याच्यामध्ये एम एस आर डी सीचं एस्टिमेट किती आहे? एकशे एक कोटी. म्हणजे गडकरी साहेब विरुद्ध फडणवीस साहेब सरकार जर आपण बघितलं तर कॉस्टमध्ये तीस कोटी रुपयाचा पर किलोमीटर फरक आहे. कारण याच्यातून पैसा कोणाला जातो तो तो काही अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरला तिथं जातो आणि म्हणून हा हे करप्शन, ही दलाली आणि हे कॉस्ट एस्केलेशन असल्यामुळे पैसा जो समाज कल्याण, ओबीसी, ओपन समाज, इतरही सर्व स्कीम, महिला बाल कल्याण, त्याच्याचबरोबर इतरही जे महत्त्वपूर्ण स्कीम आहे शेतकरी कर्जमाफी, याला आज दुर्दैवाने त्या ठिकाणी पैसा हा मिळत नाही. म्हणजे फक्त M S I D C M S I D C हे वेगळं, म्हणजे पी डब्ल्यू डी पूर्वी पी डब्ल्यू डी कामं करत होती, पण पी डब्ल्यू डीमध्ये कामं छोटी छोटी असायची, तर छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरकडे पैसा कसा मागायचा म्हणून त्यांनी एक महामंडळ केलं एम एस आय डी सीचं, पी डब्ल्यू डीचा पैसा थांबवला आणि एम एस आय डी सीच्या माध्यमातून रस्ते केले जातात जे एस्टिमेटपेक्षा वीस पंचवीस टक्के जास्त असतात. म्हणजे नॅशनल हायवे मायनस तीस टक्का चालू आहे कॉन्ट्रॅक्टर जेव्हा काम घेतो गडकरी साहेबांचं, पण M S I D C आणि M S R D C हे दोन जे काही त्या महामंडळ सरकारने केलेले आहेत त्याची कामं कॉस्ट एस्टिमेटपेक्षा ही वीस पंचवीस तीस टक्के जास्त जातात. आणि एम एस आय डी सीमध्ये चौदा हजार कोटीचा घोटाळा, एम एस आर डी सीमध्ये पंधरा हजार कोटीचा घोटाळा, ॲम्ब्युलन्स कॅम्प सहा हजार कोटी, रिंग रोडमध्ये पंचवीस हजार कॉस्ट एस्केलेशन, कंट्रॅक्टी भरती पंचवीसशे कोटी. म्हणजे हा सगळा पैसा जो आहे म्हणजे या सरकारचा नाद करती काय असा कुठेतरी विषय त्या ठिकाणी आहे. म्हणजे हे अतिशय फेमस वाक्य आहे की नाद करायचा नाही. या सरकारचा असं वाटतं की करप्शन खाल्ल्यामुळे पैसा त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आमचा नाद कुणी करायचा नाही, पण खरं काय हे आता लोकांसमोर तिथं आलेलं आहे. नक्कीच लोक या बाबतीत लक्ष देतील. आम्ही सुद्धा अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडलाय, परत एकदा मांडणार आहोत, ऑडिट चालू आहे. पण हे सरकार शेतकरी कर्जमाफी, विमामध्ये जो बदल केला ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे, आमच्या लाडक्या बहिणीला पाचशे रुपये अतिरिक्त का देत नाही, आमच्या जे O B C S C S T समाजाच्या मुला मुलींना, ओपन समाजाच्या मुला मुलींना स्कॉलरशिप का वेळेवर मिळत नाही, त्याचं मुख्य कारण आहे हे कॉस्ट एस्केलेशन आणि हा जो मोठ्या प्र प्रोजेक्टमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्यामुळे हे कुठेतरी आता लोकांसमोर आलं पाहिजे, जे आलंय असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
काल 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 मोठा बदल आपल्या पक्षामध्ये झाला, प्रदेशाध्यक्ष बदलले.
तुम्हाला सुद्धा मोठी जबाबदारी दिली जाणार असल्याची माहिती आहे.
हे बघा, शेवटी सर्व नेते ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, शशिकांतजी शिंदे, देशमुख साहेब, आव्हाड साहेब हे सर्व मोठे नेते आहेत. अनेक वर्ष त्यांनी सरकार चालवली आहेत, पार्टी चालवली आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मार्गदर्शनाखाली येत्या काळामध्ये जो बदल होईल तो त्या ठिकाणी पार्टीला व पार्टीमध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्त्याला हा स्वीकारावा लागेल. आणि मी पार्टीचा एक कार्यकर्ता आहे, बघूया पुढे काय होतंय. कालच शशिकांत शिंदे साहेबांना सर्वांनी मिळून, म्हणजे कार्यकारिणी आली होती अख्ख्या महाराष्ट्रातली, त्यांनी व नेते व आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांना आता प्रदेश अध्यक्ष म्हणून तिथं निवडलेलं आहे. शशिकांत शिंदेजी चांगलं काम करतील असा आम्हाला विश्वास आहे. ज्या पद्धतीने जयंत पाटील साहेबांनी गेल्या सात वर्षात आणि त्याच्या आधीसुद्धा अनेक वर्ष ते पवार साहेबांबरोबर आहेत, सात वर्षात अतिशय काटकसरीने तिथं पार्टी ही चालवलेली आहे, डोळ्यात तेल घालून त्यांनी पार्टी चालवली आहे. त्यामुळे त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कष्ट, त्यांनी केलेला त्याग हा नक्कीच लक्षात ठेवून शशिकांत शिंदेजी सुद्धा तशाच पद्धतीने त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चांगलं काम करतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे.
पक्षातील मोठ्या जबाबदारीसाठी तुम्ही तयार आहात का? कारण असं कळतंय की तुम्हाला सुद्धा एक मोठी जबाबदारी या सगळ्यामध्ये दिली जाते, काही बदल होत आहे.
ते बघा, जेव्हा केव्हा देश, राज्य, पार्टी, संघटना एक अडचणीच्या काळातून जात असते तेव्हा आपण सर्वजण एकत्रित येऊन जे काय काम मिळेल ते काम करण्याचा विचार तिथं आपण करत असतो. त्यामुळे आजच्या काळामध्ये ज्याच्यामध्ये लोकांमध्ये एक खदखद आहे, या सरकारी लोकांना आज फसवलेलं आहे आणि त्या खदखदीला अजून ताकद देऊन त्या सगळ्या अडचणी येत्या काळामध्ये आपल्याला कशा सोडवायच्या, नाहीतर ती खदखद लोकांची जी आहे ती विधिमंडळामध्ये कशी आणायची आणि पार्टीच्या माध्यमातून लोकांची जी अडचण आहे ती सरकारवर कशी थोपवायची आणि ती कशी सोडवायची, यासाठी पार्टी जी कुठली जबाबदारी तिथं देईल ती नक्कीच त्या ठिकाणी मी स्वीकारेल आणि येत्या काळामध्ये त्या पदाला, त्या कामाला जे कुठलं असेल पद त्याला नक्कीच न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
जयंत पाटील पाय उतार झाल्याच्या नंतर महायुतीतील एका बड्या नेत्याने, केंद्रामध्ये माजी सामाजिक न्याय राज्यमंत्री आहेत, त्यांनी महायुतीमध्ये येण्याची ऑफर केली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, जयंत पाटील यांची मन लागत असेल किंवा त्यांना मार्ग बदलायचा असेल तर त्यांनी महायुतीसोबत आलं.
कुठल्या नेत्यांनी सांगितलं? कुठल्या नेत्यांनी सांगितलं?
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले.
राम आठवले साहेब मोठे नेते आहेत, त्यांच्या कविता खूप फेमस असतात आणि नेहमी नेहमी कवितेच्या माध्यमातून बरंच काय ते बोलून जातात, पण ते जे बोलतात ते तसं बघितलं तर ते फक्त कविता पुरतेच राहतं, त्यात काय होत नसतं.
त्यामुळे त्यांनी तिथं एखादी गोष्ट व्यक्त केली असावी. पण जयंत पाटील साहेबांचं बद्दल बोलायचं झालं, एक लढवय्या नेता आहे, विचाराला पक्का नेता आहे. आदरणीय पवार साहेबांबरोबर तीस पस्तीस वर्ष त्या व्यक्तीने काम केलेलं आहे आणि पार्टीसाठी खूप काय त्यांनी त्याग दिलेला आहे. तर मग पार्टीसाठी आणि विचारासाठी एवढा त्याग जर जयंत पाटील साहेबांनी दिला असेल आणि आठवले साहेब बोलतात म्हणून, नाही तर असं कुणीही येऊन बोलेल म्हणून एवढा मोठा नेता विचार सोडेल असं होणार नाही. आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे येत्या काळामध्ये जयंत पाटील साहेब असतील, शशिकांत शिंदे असतील, आव्हाड साहेब असतील, या सर्व देशमुख साहेब, टोपे साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करू.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आपण बघतोय की एकंदरीतच तुमच्यामध्ये आणि अमोल मिटकरींमध्ये कधी असं मनमिळाऊ कधी झाले नव्हते. आज जेव्हा माध्यमांशी बोलत होते तेव्हा तुम्ही पहिल्या पहिल्या परत त्यांचा पहिले माध्यमांशी संवाद झाला, काय भावना आहे?
नाही, माध्यमांच्या समोर आज ते पहिले आले होते, मी नंतर आलो होतो आणि शेवटी जो पहिला येतो त्याचा तो अधिकार त्या ठिकाणी असतो आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं जे काही मत असेल ते आम्हाला पटतं नाही पटतं हा वेगळा विषय, पण त्यांनी तिथं व्यक्त केलं. आणि नजीकच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर जेव्हा पुरोगामी विचार येतो तेव्हा एक सकारात्मक भूमिका अमोल भाऊ मांडत असतात, ही चांगली गोष्ट आहे. सरकारच्या विरोधात असेल तरी ते कधी कधी भूमिका चांगली मांडतात, त्यासाठी आम्ही स्वागत करतो. पण कधी कधी बोलताना फार वेगळ्या लेवलला जाऊन ते काहीतरी बोलून जातात, त्याचं स्वागत मात्र तिथं करत नाही. त्यामुळे ही विचाराची लढाई आहे आणि आम्ही वेगळ्या पक्षात असलो तर विचारासाठी जर कोणी काय चांगलं बोलत असेल तर नक्कीच त्याचा पाठिंबा आम्ही देत असतो.
दादा, एनसीपी एसपी पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे विराजमान झाले, पण मागील काही दिवसापासून अशी पण चर्चा होती की रोहित पाटील, rohit pawar पण त्यांचं पण नाव चर्चेत होतं.
नाही, अजिबात नाही. मी तुम्हाला सांगतो की त्या पदावर जे सर्व मोठे नेते आहेत, जसं पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, देशमुख साहेब, आव्हाड साहेब, शशिकांतजी शिंदे, त्याच्याचबरोबर टोपे साहेब, हे प्रमुख नेते व त्यांच्याबरोबर जी कार्यकारिणी आहे <clears throat> जी राज्याची, जिल्ह्याची, तालुक्याची, हे सगळे मिळून एका व्यक्तीला तिथं निवडणार होते. कुठेही माझ्या नावाची चर्चा <clears throat> ही त्या ठिकाणी नव्हती आणि न मी इच्छुक होतो त्या पदासाठी. फक्त एवढंच आहे की येत्या काळामध्ये म्हणजे आधीसुद्धा आपण सगळ्यांनी मिळून, आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं चांगलं काम केलेलं आहे. याच्या पुढेही आम्ही सर्वजण, जी कुठे नवीन टीम आणि जुनी टीम असेल, एकत्रित आम्ही सर्वजण काम करू.
Thank you दादा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.